नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
बाळासाहेब देवराव जाधव.
बाळासाहेब बरं, गाव कोणतं तुमचं?
देवराव जाधव. लोणीघाट.
कुठं आलं ते?
जिल्हा तालुका बीड, आपल्या चौसाळ्याच्या वर लागून.
बरं, तुम्ही तुमचं काय काय दुखत होतं?
माझं हे मार म्हणजे मला असे मार लागले होते की जगण्याच्या पलीकडे मार लागले होते, यातून जगलोय मी म्हणायचं.
बरं, आता तुम्ही या मार लागले तुमचं म्हणजे आता शरीरात कोणते कोणते पारण दुखत होते, काय काय दुखत होते?
हे फासोळ्या, बरगाड्या, मणका, पुन्हा हे आपले हाताचे कोपूर, हे असं म्हणजे सततच दुखणं.
बरं, आता त्याच्यासाठी तुम्ही किती डॉक्टरला दाखवलं होतं?
मी 2003 पासून दवाखाना करतोय. ते तुम्हाला सांगतो जवळपास तीन त्या समजा 2010 पासून एकाच डॉक्टरला जातोय. अलीकडं आता या एक बाई तुम्हाला सांगतो, भोसले डॉक्टर म्हणून.
नाही तर तरी पण तुम्ही बऱ्याच डॉक्टरला दाखवलं असेल ना?
हा, आले आती डॉक्टरला. ते पाटील डॉक्टर, आपल्या जातेगावचा पाटील डॉक्टर, चौसाळचेच होते पाटील डॉक्टर.
मग आता
त्यांच्याकडे मी जवळपास तुम्हाला सांगतो वर्ष 2-4 वर्ष उपचार केला. ती करोनात मेले डॉक्टर असताना, आणि आम्ही जगलो.
बरं. बरं, आता इतकं नाही का तुम्ही इतकं 2003 पासून तुम्हाला म्हणजे दुखणं होतं, पण तुम्हाला मला असा कुठं काय फरक पडत नव्हता की इंजेक्शन गोळ्या घेतल्या की तुम्हाला ते तात्पुरतं राहायचं.
हा. हा. तात्पुरतं तात्पुरतं.
आणि त्याच्यानंतर नाही का तुम्ही माझ्याकडे असं म्हणजे माझ्याकडे दाखवण्यासाठी नव्हते आले, ते त्याला दुसरीकडचा पत्ता दिलेला होता आणि ते नाही का आमच्याकडे चुकीचं चुकून आले.
चुकून आलो, चुकून आलो. Right right right.
आणि विशेष म्हणजे नाही का, आणि आता मी तर बीडमध्ये नवीनच आहे ना, याच्याबद्दल काय वादच नाही.
हा.
आणि त्यांची ट्रीटमेंट नाही का मी फ्री ऑफ the केली होती, म्हणजे असं काय झालं की पैशाचं काय अपेक्षा केलीच नव्हती.
हम्म. हा हा.
आणि मग ते नाही का त्यांची नाही का कपिंग, ड्राय कपिंग थेरपी केली. त्याच्यात त्यांचं नाही का रक्त जे आता त्याला फार मार लागलेला होता, म्हणजे असे काही अतिशय म्हणजे संत मानता येत असं काही हे नाही, पण ते मार हे लागल्यामध्ये रक्त नाही का सगळे असे दूषितपणा नाही का त्यांच्या शरीरामध्ये इतका वाढला होता, त्यामुळे नाही का त्यांच्या मानाच्या काटापासून ते पायाच्या जे नसा आहे का तिथपर्यंत त्यांचं दुखत होतं.
हम्म. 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 हम्म.
मग अशा वेळेस नाही का आपण ड्राय कपिंग थेरपी केली तर मग तुम्हाला किती टक्के फरक पडला?
मला भरपूर टक्के फरक पडला, म्हणजे रुपयातून 12ने फरक पडला म्हणायचं. हा.
बरं, आता ते नाही का त्याला बी नाही का ते ड्राय कपिंग थेरपी करून नाही का जवळजवळ महिना दीड महिना झाला. ते आता ते इतक्या लांबचे आहेत की त्या जवळजवळ आता या बीडपासून नाही का 45 किलोमीटर त्यांचं गाव आहे.
हम्म. गाव.
आणि मग ते नाही का आज मला नाही का भेटायला आले की त्याचा नाही का थोडासा हात आणि नाही का मानाचे काटे थोडेसे दुखत होते, त्याच्यासाठी नाही का त्यांची नाही का आपण ॲक्यू पंक्चर जे आहे ते निडल लावून नाही का ते मशीन लावली की तुमच्या शरीरातल्या नाही का नसा एकदम मोकळ्या करतात. आणि त्याला थोडंसं ते सहन नाही झालं, त्याच्यामुळे ते आणि याच्यामुळे थोडस आपण थोडंसं हे दिलं नाही का, कारण त्याचं वय बी झालेलं आहे. आणि ऐकून ह्यामध्ये मी त्याला आज नाही का 75% फरक पडलेला आहे. त्यांनी आता बघा 2003 पासून 2024 पर्यंत इतक्या दिवसाच्या अंतरामध्ये इतकं दुखत होतं, तरी बी नाही का त्याला नाही का इतका प्रचंड त्रास होता, पण त्यांनी ड्राय कपिंग थेरपी केली, त्याला नाही का 75% फरक पडला. आणि विशेष म्हणजे नाही का हे तुम्हाला समोरच एक उदाहरण आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला जर काय तुमचे जर काय पेशंट असेल तर तुम्ही नाही का आम्हाला एक वेळेस भेट.
चालेल.